Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणूक लागेल अशी परिस्थिती असताना युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केली आहे. युवा कार्यकर्त्यांची मजबूत फळी निर्माण करून त्यांनी मोठे आव्हान निर्माण केले आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत मतदारसंघातील गाव ना गाव पिंजून काढत त्यांनी मोठे आव्हान निर्माण केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडून त्यांना मोठे पाठबळ मिळत आहे. मध्यंतरी कोयना धरणातून पाणी सोडल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नदीकाठच्या गावातून पाणी पातळी वाढून लोकांना स्थलांतराची वेळ आली होती. एकीकडे पूर परिस्थिती तर जिल्ह्यातील जत, आटपाडी, Khanapur यासारख्या काही भागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे विचित्र परिस्थितीत टेंभूचे पाणी दुष्काळी भागात सोडावे यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मुंबईत भेटून तशी मागणीही केली होती. त्या मागणीनुसार पुराचे अतिरिक्त पाणी Khanapur तालुक्यातील माहुली पंप हाऊसमध्ये दाखल झाले असून दोन दिवसात ते पाणी Khanapur, आटपाडी, सांगोला तालुक्यातील दुष्काळी भागात पोहोचणार असून आपण केलेल्या या मागणीला अजितदादांनी त्वरित कार्यवाही केली, त्याबद्दल जनतेच्या वतीने आभार मानले. तसेच मतदारसंघातील लोकांच्या सेवेसाठी अशी ताकद द्यावी अशी विनंतीही केली. संपूर्ण जिल्ह्याबरोबर मतदारसंघात राष्ट्रवादीची मजबूत बांधणी करून वैभव पाटील यांनी मतदारसंघातील लोकांची मने जिंकली असून भविष्यात अजितदादा मतदारसंघासाठी वेगळे विजन घेऊन येतील असे सांगत गावागावांना आपल्या भेटी सुरूच ठेवल्या आहेत. सध्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शांतच असलेले दिसतात. यावर त्यांनी वेळ आल्यावर राष्ट्रवादीचा गल्लीबोळातील कार्यकर्ता वैभव पाटील यांच्यासाठी पूर्ण ताकदीने रस्त्यावर आल्याचे पाहाल असे सांगत विधानसभेला पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे सांगत खळबळ उडवून दिली. Abhijit Shinde, Prime News, Vita.